मिथुन राशि ही वायू तत्वाची आणि बुध ग्रहाच्या अधिपत्याखाली येणारी आहे. हिचे चिन्ह आहे जोडी. याचा अर्थ द्वैध स्वभाव असलेली व्यक्ती. मुख्य स्वभाववैशिष्ट्ये: एक. बुद्धिमान आणि विचारशील. मिथुन लोक अत्यंत हुशार असतात. नवीन गोष्टी शिकण्यात त्यांना आनंद मिळतो. दोन. संवाद कौशल्य. हे लोक उत्तम वक्ते असतात. सहजपणे कोणाशीही संवाद साधतात. तीन. उत्साही आणि ऊर्जावान. कायम सक्रिय, उत्साही आणि काहीतरी नवीन करायला तयार असतात. चार. जिज्ञासू स्वभाव. कोणतीही गोष्ट का आणि कशी घडते हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा असते. पाच. समजूतदार आणि अनुकूल. वेगवेगळ्या परिस्थितीत स्वतःला सहज जुळवून घेतात. सहा. द्विधा मनःस्थिती. एकाच वेळी दोन गोष्टींमध्ये अडकलेले असतात, त्यामुळे निर्णय घेण्यात वेळ लागतो. सात. थोडे उतावळे. फार वेळ एकाच गोष्टीत लक्ष देत नाही. कंटाळा आला की लगेच दुसऱ्या गोष्टीकडे वळतात. आठ. मैत्रीपूर्ण आणि सामाजिक. नवीन ओळखी करण्यात आणि मैत्री करण्यात पटाईत असतात.